आता आपण जसं बाहेर घुमत असतो, ठीक आहे, त्याच्यामध्ये पुष्कळसे असे आपल्याला पशु प्राणी दिसत असतात, लावारीस वगैरे घुमत असताना.
हो.
तुम्ही विचार करू शकता, कधी विचार केला का की त्याच्याबद्दल ते म्हणजे का फिरत राहतात बा म्हणून, त्यांचे जे म्हणजे लावारीसच राहतात ना ते, तर त्याच्याकरिता तुमचे काय विचार आहेत? म्हणजे कधी विचार केला का मनामध्ये कधी?
कसं आहे, जगामध्ये मनुष्य हा असा एक प्राणी आहे, असा एक व्यक्ती आहे की त्याला असं एक तर आपण म्हणू शकतो बुद्धिमान महत्व एक तोच एक व्यक्ती असा आहे प्राणी आहे किंवा अवयव सजीवामध्ये सजीवामध्ये की तो आपल्या बुद्धीच्या यानं वापर करू शकतो, कुठे काय करायचं काय नाही ते आपला मिळू शकतं.
हा. हा हा. त्याची प्रज्ञा जागृत आहे. हा. हा. हा.
पण प्राणी हा असा आहे की त्याला ते नाही आहे, तो आपलं जीवन जगू नाही शकत.
हम्म.
आपला पुन्हा तो जे जीवन निर्वाह करू शकते, जसं आपण जेवणाचे वगैरे किंवा अन्न पूर्ण करण्याकरता, अन्न करण्यासाठी आपण मेहनत करून किंवा असं खरेदी करून हे करतो, वापरतो.
हो.
पण ते मुके प्राणी हे करू शकत नाही.
हो.
ते आपल्या हा प्रकृती आहे.
ते प्रकृतीवर राहतात पूर्ण. हा. हा.
आणि ते कसं आहे, जे प्राणी हे आहे हे मनुष्यावर आधारित आहे त्यांचं जीवन.
ते मनुष्यावर आधारित आहे.
मनुष्य आणि
आता कसे म्हणजे मनुष्यावर आधारित कसे? त्यांचे तर प्रकृतीने पूर्ण जे निसर्ग दिलेला आहे ते त्यांच्याकरिता दिला आहे.
हा, बरोबर आहे.
मनुष्य आपल्या स्वार्थाकरिता त्यांना बांधून ठेवते, कारण की जंगलामध्ये सर्वच प्राणी राहतात ना, आहे की नाही?
हो, बरोबर.
मग मनुष्यावर कसे आधारित ते?
जे काही जंगल प्राणी व्यतिरिक्त, जंगल प्राणी हे तर जंगल प्राणी आहे, पण गावठीमध्ये बी भरपूर प्राण्यामध्ये मोडले जाते.
हम्म. हा, माणूस म्हणजे आपल्या स्वार्थाकरिता त्यांचा वापर करत आहे असं विचार करा का नाही, आहे की नाही?
हा, ते तर आहेच.
हा.
जसं आपण आता शेतकरी वर्ग, जसं बैल झाले, त्याचा वापर आपल्या याच्यासाठी करतात, पण त्याची तेवढी सेवा करू शकत नाही, करत नाही ते.
हा. हो हो हो. हा.
करू शकत नाही म्हणजे करू शकतात, पण ते लोक करत नाही.
हा. करत नाही. आणि हा.
ते लोक जे आता बैल हा शेतकरी वापरू शकते म्हणून तो घरी पोचू राहिले.
हा हा.
त्याचा जर उपयोग कुठं झाला नसता तर हे मनुष्यांना त्याला वागवलं नसतं.
हा हा. हा हा. आणि हा हा.
त्याला जसं आपण जे पाळीव प्राणी व्यतिरिक्त जर आहे, जसे गावठी कुत्रे वगैरे घुमते, तसे बैलाचा प्रकार असतात, हे पण असे गावठीमध्ये प्रकारामध्ये फिरले गेले.
हम्म. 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 हा हा. हा हा. आणि आजच्या काळात जर आपण पाहत असतो की जे शेती वगैरे जे होत राहते ते जास्तीत जास्त ट्रॅक्टरच्या द्वारे होते, कारण की आता तो जो होता काळ आता तो राहिला नाही आहे.
हो, तो निघून गेला.
आणि त्या कारणाने जो बैलाची जे वापर करत होते त्या काळामध्ये, आता त्या काळामध्ये नाही आहे.
आता कमी प्रमाणात झालेला.
आहे की नाही? हा हा.
आता कसं आधुनिक यंत्र पद्धत निर्माण झाली आहे, त्याच्यामुळे काय होते, पहिले पहिले जे शेती वगैरे होते हे प्राण्यावरती, पाळीव प्राण्यावरती डिपेंड होते.
हा हा. हा आणि हा बरोबर आहे. हा. हा हा.
त्यामुळे लोक भरपूर जागी शेतकरी आपला गाय झाली, बैल झाला, हे पाळत होते घरी, कारण की याचा उपयोग ते मशागत करता, याचे वगैरे करता शेतीमध्ये करत होते.
हा. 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 हा हा. हा हा. हा. मग आपण आता आपल्या विषयावर येऊ की आता जे आपल्याला पाळीव प्राणी दिसत असतात एक बाहेरमध्ये, ते लावारिसच असतात.
हो.
ठीक आहे. ते काय कारण आहे की ते लावारिस होते?
कधी विचार केला का तुम्ही?
ते कारण म्हणजे त्याच्यावर एक तर बंधन ठेवलेलं नाही.
आता आपण गायी दिसतात आपल्याला, ठीक आहे.
हो, लावारीच गाई आहे काय काय.
हा हा, तर तुम्हाला कधी म्हशी दिसतात का?
नाही.
नाही. अच्छा, का कारण नाही दिसत सांगा.
कारण की त्याच्यापासून मनुष्य एक उत्पन्नाचा स्रोत म्हणून त्याचा उपयोग करू राहिले म्हशीद्वारे.
हा, म्हशी आहे. हा
जो हा दूध वगैरे प्रकार आहे याच्यातून उत्पन्न कमवले जाते, म्हणून म्हशी हा आपल्याला असा व्यतिरिक्त दिसत नाही, बाहेर घुमताना वगैरे दिसत नाही.
हा, नाही, त्याचे एक कारण सांगतो तुम्हाला. आपल्या भारतामध्ये म्हशीच्या स्लॉटर हाऊसमध्ये जे कत्तर केले जाते ते परवानगी आहे, परमिशन आहे.
हम्म, हम्म. हो,
ठीक आहे. स्लॉटर हाऊसमध्ये आपल्या मशीनना काटण्याची परवानगी आहे, ठीक आहे.
परवानगी आहे.
त्या कारणाने ते दिसत नाही, त्या कारणाने दिसत नाही.
हम्म, हम्म, हम्म. ते परवानगी असल्याच्यानं ते आपल्याला दिसत नाही.
हा, ते दिसत नाही कारण की ते डायरेक्ट जातात स्लॉटर हाऊसमध्ये, ठीक आहे.
बरोबर आहे. डायरेक्ट.
आणि गायींना कत्तल करण्याची बंदी आहे, म्हणून ते आपल्याला कुठे दिसतात?
बंदी आहे. बंदी.
बाहेर दिसत असतात.
बाहेर दिसत.
आता काहून दिसतात? आता माणसाला दुधाची आवश्यकता आहे, बरोबर आहे.
हो.
माणूस त्यांच्याकडून दूध घेते, बरोबर आहे. दूध घेऊन राहिला त्यांच्याकडून.
हम्म,
एक जे मादा पशु आहे, ठीक आहे, एक मादा जो पशु आहे तिची लिमिटेशन राहते.
हम्म.
दूध केव्हा देईल ते? दूध केव्हा देईल तुम्ही सांगा, दूध केव्हा देईल ते?
त्याचं लिमिट पिरियड राहील तेवढा.
जेव्हा ते प्रेग्नेंट होईल.
हो.
प्रेग्नेंट झाल्यानंतर जेव्हा ते बछडा देईल तेव्हा ते दूध देईल.
दूध देईल.
हा, आणि दूध आपली जे मनुष्याची जे हे आहे तृष्णा आहे दुधाची, ते सकाळी दूध, संध्याकाळी दूध, आपल्या आहारामध्ये दूध, मिठाईमध्ये दूध, प्रत्येक गोष्टीमध्ये दुधाचा वापर आहे, ठीक आहे.
हम्म. वापरू.
तर तुम्ही कधी विचार केला की हे जे गाय आहे तिची गायची तर क्षमता राहते, ते बी एक मादा आहे, ते जेव्हा बछडा देईल तेव्हाच ते दूध देईल.
हम्म, हम्म.
आणि तिची एक लिमिटेशन आहे, काही काळानंतर ते दूध देणं बंद करेल.
बंद होऊन जाईल.
हा, आता ती आपल्या बछड्यासाठी दूध देऊन राहिली आहे, बछड्यासाठी दूध देऊन राहिली आहे.
हम्म. दूध देऊ.
6 महिन्यापर्यंत ते दूध देईल, त्याच्यानंतर मग तिला आणखी प्रेग्नेंट केलं जाते, ठीक आहे.
हो.
ते बी जबरदस्ती केलं जाते, आर्टिफिशियल केलं जाते.
बरोबर.
ती जी इच्छा राहते का मादा पशुची की मला प्रेग्नेंट करत राहणे, मी मनुष्याकरता दूध देत राहील म्हणून, आहे की नाही?
नाही. नाही नाही, असं काही नाही.
तर तिला वारंवार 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 प्रेग्नेंट केलं जातं. एक मादा जो राहते त्याला किती त्रास होते आपल्या ते प्रजननाच्या वेळेस.
बरोबर.
आणि ते बिचारी जी गाय आहे जिला आपण माताच्या बी दर्जा दिलेला आहे आपल्या याच्यामध्ये, ठीक आहे.
दर्जा दिला.
तर ते तुम्ही वारंवार तुम्ही तिला प्रेग्नेंट करून राहिला, वारंवार प्रेग्नेंट करून राहिला, तिच्यावाला दूध काढून राहिला, काढून राहिला. ते बछड्याचे दूध आहे, बछड्याकरता दूध आहे.
हो.
अच्छा, कोणती बी जे माय जन्माला दिलं तो बाळ, तो दूध कोणाचे राहतं?
आईचं. म्हणजे बछड्यासाठी.
आईचे राहते. आणि त्याच्या सर्वात पहिला हक्क कोणाचे राहते?
बाळाचं.
बाळाचे राहते, है ना. आणि बाळाला जे दूध न देता जर मनुष्य त्याचा वापर करून राहिला आहे तर ते योग्य आहे?
नाही.
आहे की नाही? असं आहे. आणि ते वारंवार जर तुम्ही तिला प्रेग्नेंट करून राहिला तर तिची वाली शारीरिक क्षमता तुम्ही विचार करा की कोणत्या अवस्थेत राहत असेल ते.
हम्म.
हा, कारण की ते वारंवार तुम्ही प्रेग्नेंट करून राहिला, 6 महिने झाले, ठीक आहे, बाळ दिला, तिचे दूध दिलं, ठीक आहे, मग आणखी कमी झालं तिचे दूध, मग तुम्ही आणखी तिला प्रेग्नेंट करता.
प्रेग्नंट.
है की नाही? म्हणजे तुम्ही एक तर तिला सन्मान देता आणि वरतून तुम्ही तिच्यावर अत्याचार करून राहिले, है की नाही?
अत्याचार पण करू राहिले.
हा, तर हे योग्य नाही आहे. कारण की जर तुम्ही विचार करता की आपण जे माणूस आहोत ह्या गोष्टी समजू शकतो, आपण ह्या ज्या गोष्टी आहेत आपण समजू शकतो, कारण की त्यांना जीव आहे. जसं आपल्या यातना आहे त्यांना यातना होतात.
हम्म.
कारण की जसं एक आई असते, आईसाठी जो बाळ असते तो बाळ म्हणजे तिच्यावर सर्वच काही राहतो. एक माया फक्त मनुष्याकरिताच नाही राहत, एक पशु सुद्धा मायेच्या पूर्ण पूर्ण अधिकारी आहे, है की नाही?
हम्म.
आणि मला तर वाटते असं की ते आपल्यापेक्षा जास्त मायाळू राहतात आपल्या मुला, आपल्या बछड्यांकरिता.
हो.
ठीक आहे. तर या कारणानं हे जे दुधाचे जो व्यवसाय बनवून ठेवलेला आहे लोकांनी, हा कुठेतरी याची म्हणजे जागरूकता राहायला पाहिजे.
बरोबर.
कारण की लोक कधी कधी विचारच नाही करत या गोष्टीचा. ते बस ज्या बाहेर जातात दुकानातून दूध घेऊन येतात, त्या प्रोडक्टचे वापर म्हणजे घेऊन येतात, पण ह्या गोष्टीचा कधी पूर्णपणे विचार नाही करत की बाई हे जे आपल्याकडे जे येऊन राहिलेलं आहे दूध याच्यामध्ये किती क्रूरता आहे,
हम्म हम्म.
है की नाही? एक चला एक आपण म्हणू शकतो की एक जो गाय पशु आहे, ठीक आहे, गाय पशु आहे, म्हैस पशु आहे, तो आपल्या बाळाच्या व्यतिरिक्त जास्तही दूध देत असेल, ठीक आहे, जास्तही दूध असेल, काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे.
हो.
पण ते एकाच वेळेस प्रेग्नेंट झाल्यानंतर आयुष्यभर दूध देईल का ते?
नाही.
वारंवार तिला प्रेग्नेंट केला गेला, तर तिला जर तिनं मग वारंवार प्रेग्नेंट केला गेला, तिनं जर दूध देणं बंद केलं, मग तिचे काय होते?
प्रेग्नंट. मग ते अशी लावारिस मध्ये सोडले जाते, तर नाही तर विकले.
लावारीस मध्ये सोडल्या जाईल ना, ते लोक घेऊन जातील त्यांना कुठं? स्लटर हाऊसमध्ये, स्लटर हाऊसमध्ये, ठीक आहे.
ब्लड. हो.
तर आणि जर तुम्ही म्हणला तिच्यावर दूध देणं बंद झालं, तर मग ते कोणासाठी उपयोगी आहे का?
नाही.
उपयोगी नाही आहे, है की नाही? हा, तर म्हणजे फक्त आणि फक्त तिच्याकडून दूध काढायच्या, त्याचा वापर करायचा आणि तिच्या झाल्यानंतर तिच्या विक्री करून धन प्राप्त करा. असा जो व्यवसाय आहे याची लोकांना जनजागृती व्हायला हवी. आणि कुठेतरी हा जो आपली जे लालुसता आहे, जिभेची लालुसता आहे दुधाची वगैरे, ठीक आहे, ह्या कुठे ना कुठे थांबायला, म्हणजे कमीत कमी तरी वापर करा तुम्ही, आहे की नाही?
हम्म. बरोबर. वाप
तुमची डिमांड एवढे आहे, डिमांड एवढे आहे, तर ते पशु आहे, ते कुठून देणार आहे तुम्हाला? मशीन नाही आहे ते की तुम्ही वारंवार त्याच्यापासून काढत राहा. आणि तिची जी व्यथा आहे हा समजून घेणं आवश्यक
याची जागरूकता मोठ्या प्रमाणात आता देशामध्ये गरज आहे.
गरज आहे.
याची जागृती करायची, याच्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात असे जे समाजसेवी लोक आहे यांनी समोर येऊन लोकांमध्ये जागृती करण्याची मोठी आवश्यकता.
हा हा हा, आवश्यकता आहे ना. आपण फक्त विचार करतो की आपण दुसरा कोणी व्यक्ती ह्या ज्यांची जनजागरूकता करेल, पण जर आपल्याला ह्या गोष्टी कळाल्या आहेत की ह्या कुठे ना कुठे आहेत, ह्या गोष्टीमध्ये एकदम छळ आहे, एका जे पशु आहे त्याच्यावरती छळ होऊन राहिलेला आहे, तर आपण सुद्धा आपल्या जेवढं होऊ शकते तेवढी जनजागृती करायला हवी,
हम्म. हम्म.
है की नाही? कारण की ते यातना जे यातना पुष्कळ राहतात ना त्यांना, आणि जे ऑक्सिटॉक्सिनचे इंजेक्शन राहते त्याच्यामध्ये एवढी यातना होती की जे प्रेग्नेंट बाई राहते ना, तिची जेव्हा ते गर्भातून आपला बछडा बाहेर काढते, तेवढी यातना ते दूध काढायच्या वेळेस त्यांच्याकडून दिल्या जाते ऑक्सिटॉक्सिन इंजेक्शनमुळे, ठीक आहे.
हम्म. बरोबर.
आणि आपण एक विचार करतो की माणूस एका बाईवर बलात्कार करून राहिला, हे आपल्यासाठी अयोग्य आहे, बरोबर आहे.
हम्म. हो.
तुम्ही त्या एका पशुवर, मादा पशुवर तिला जबरदस्ती प्रेग्नेंट करून राहिले, ठीक आहे, तर ते योग्य राहील का मग?
नाही, अयोग्यच आहे.
अयोग्य आहे, है की नाही? आणि जबरदस्ती तुम्ही फक्त जबरदस्ती तुम्ही तिच्यापासून फक्त तिच्या आपल्या स्वार्थाकरिता करून राहिले त्या गोष्टी, ठीक आहे.
ते कायद्याने गुन्हाच आहे.
तर अशा ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टीची जागरूकता सर्वांनी करायला हवी.
बरोबर.
हा, म्हणजे कमीत कमी लिमिटेशन तर करा काही, आहे की नाही, जेणेकरून ह्या गोष्टी थांबायला हव्यात. आणि जो यातना होऊन राहिले त्या पशुवरती, त्याच्यामध्ये यातमध्ये आपण सहभागी नाही राहायला हवं असं. तुम्ही व्हेज आहे की नॉन व्हेज आहे?
नॉनव्हेज आहे.
नॉन व्हेज आहे. आवडते तुम्हाला व्हेज?
व्हेज आवडते.
Non veg?
Non veg पण आवडते.
नॉन व्हेज आवडते.
हं.
कधी म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला क्रूरता दिसत नाही का?
दिसते.
हा, मग असे का वाटते असं तुम्हाला की ते म्हणजे आपण केलं पाहिजे असं वाटते?
कारण तो एक सजीव सृष्टीचा जे आपण नॉनव्हेज मध्ये घेतो ते पण एक प्राण्याद्वारेच आहे.
हा.
जसं बकरा झाला किंवा कोंबडी वगैरेचे जे मटण वगैरे प्रकार केले जाते, ते बी एक जिवंत असा जीव गमावले जाते आणि ते लोक सेवन करतात.
हम्म. हा, मग आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहोत, तर मग त्याच्याकरिता आपल्याला नाही वाटत की आपण ह्या गोष्टीचे आपण थोडं अवॉइड केलं पाहिजेत म्हणून?
हो. हो, असं तर वाटते. पण आता ते कसं आहे, आता माझं पण कमी झालं जसं हा चव लागते.
जिभेला जिभेला चव लागलेली आहे. अच्छा अच्छा. हा, कारण की हे बघ कसं आहे याच्यामध्ये, जसं आपण जे वनस्पती खातो, वनस्पतीमध्ये हा प्रायमरी घटक झाला, ठीक आहे. आणि जे जीव आहेत त्या एक आपला गाय असो, बकरी असो, हे काय खातात? वनस्पती खातात.
हो.
आणि त्या वनस्पतीपासूनच त्यांचे शरीर बनते, ठीक आहे.
बरोबर.
आणि हे कोणतं सेकंडरी स्टोरेज झालं आहे, जे गाय झालं, बकऱ्या झालं, हे सेकंडरी स्टोरेज आहे. आपण एक मनुष्य आहोत, आपण मनुष्याने जर प्रायमरी घटकच खाल्ला तर त्याच्यातून तर पूर्ण न्यूट्रिशन आपल्याला मिळू शकतात, पण त्याची आवश्यकता नाही आहे,
बरोबर. हा,
आहे की नाही?
हे बरोबर.
हा, तर मग म्हणून जर ह्या गोष्टी ज्या राहतात की भाई आपल्याला पोषक तत्वाचीच आवश्यकता, तर पोषक तत्व वनस्पतीच्या द्वारेही आपल्याला मिळू शकतात. का विचार आहे तुमचे?
हो. आता ते बरोबर आहे, जसं तुम्ही म्हटलं की जेव्हा हे जो प्राणी हा हा याचं शरीर जे बनले जाते, जसं आपण मनुष्य अन्न वगैरे खाऊन जे आपलं प्रोटीनद्वारे आपलं शरीरामध्ये वाढ होते आणि तंदुरुस्तपणा येते, ते त्या घटकामध्ये येते.
हा. हम्म.
म्हणून जर हे खाल्ल्यापेक्षा तेच खाल्लं तर हे बेटर आहे, सारखंच आहे.
हा, तेच खाल्लं तर मग, हा तेच खाल्लं तर, हा असं आहे ना. तुम्हाला याच्याबद्दल काही म्हणजे असं आहेत का, काही संभ्रम अवस्था आहे का की जेणेकरून तुम्हाला असं वाटते नाही बा ह्या गोष्टी आपण केल्याच पाहिजेत, असं तुम्हाला काही म्हणजे वाटते का? तुम्हाला कुठेतरी असं वाटते का की आपण तर करून राहिलो समजा ना तुम्ही, आहे की नाही, मग कुठेतरी असं वाटते का की हे आपण केल्याच पाहिजे, याच्या व्यतिरिक्त नाही, असं कोणती संभ्रम अवस्था तुमच्या मनामध्ये आहे?
नाही, संभ्रम तर समजा येतं आपण ते तर त्याच्यावर जर एक जनजागृती झाली तर ते बंद करू शकते. प्रत्येकाला जर रुजू रुजू सांगितलं की बाबा असं असं आहे रे, तर आपण तो बी बंद करू शकतो.
हा.
असं काही जरुरी नाही आहे की ते खाणं जरुरी नाही आहे.
पण आपण दुसऱ्या दुसरं नाही, आपण उपलब्ध पर्याय उपलब्ध आहेत, पर्याय उपलब्ध आहेत आणि ते मग आपण दुसऱ्याला सांगून तेही एक जनजागृती आहे आणि सुरुवात ती स्वतःपासून करायला हवी.
उपलब्ध आहे, पर्याय आहे.
का म्हणणं आहे तुमची?
बरोबर आहे.
हं?
आपण स्वतः सुरुवात करू तेव्हाच आपल्या लोकांना एक हे सांगता येईल, उदाहरणाद्वारे सांगता येईल.
दुसऱ्याला सांगू शकतो. हा, बरोबर आहे. हा, ठीक आहे, चला ठीक आहे.
ठीक.
Thank you आपले विचार मांडल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.